S B news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी संजय पाटील. आज आपण आलेलो आहे वाशी या ठिकाणी. अपंगांच्या दिव्यांगांसाठी मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेने दिव्यांगांसाठी ते स्टॉल बनवले होते. ते स्टॉल या ठिकाणी सिडकोच्या पार्किंग स्थळावरती बऱ्याच दिवसांपासून या ठिकाणी ठेवलेले आहेत. दिव्यांगांना उदरनिर्वाहाचं साधन म्हणून हे संपूर्ण स्टॉल शासनाच्या माध्यमातून मिळतात. अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की हे ह्या ठिकाणी स्टॉल साधारणतः या पार्किंग लॉटमध्ये एक शंभर ते दीडशे जे स्टॉल्स आहेत, म्हणजे या साईडला सुद्धा आहेत स्टॉल. त्याचबरोबर आपण बघू शकतो की या साईडला सुद्धा हे स्टॉल्स आहेत आणि ह्या एकत्रितपणे ह्या वाहनतळाच्या ह्याच्यामध्ये हे स- स- सगळे स्टॉल्स आहेत. तर हे स्टॉल्स आत्तापर्यंत दिव्यांगांना दिलेले नाही. हे वाशीच्या वाहनतळावरचे स्टॉल्स आहेत. याच्यानंतर घनसोलीला पण अशा पद्धतीचे, ऐरोलीच्या पण सरकारी जागेमध्ये हे स्टॉल्स मोठ्या प्रमाणात बनवण्यात आलेले आहेत आणि हे पडून आहेत गेल्या दोन वर्षांपासून. आपण पाहू शकतो की या स्टॉलला लवकरात लवकर दिव्यांगांना जागा देऊन हे वितरित करणं गरजेचं आहे. या स्टॉलमुळे त्यांचं कुटुंबियांचं उत्पन्नाचं साधन म्हणून या स्टॉल स्टॉलचा ते वापर करतील आणि ह्या दिव्यांग बांधवांच्या हक्काचे जे स्टॉल्स आहेत ते बनवण्यासाठी जवळजवळ दोन लाख रुपये खर्च आला असेल आणि ह्या एका स्टॉलला एवढा एवढा खर्च येतो, तर हे हजारो स्टॉल्स या ठिकाणी पडून आहेत बनवून या दिव्यांगांना अधिकाऱ्यांनी का दिलेले नाहीत? सध्या आचारसंहिता आहे, पण गेल्या दोन वर्षांपासून हे वितरित करून यांच्या जागेचा प्रश्न मिटवून ह्या दिव्यांगांच्या हक्काचे हे स्टॉल्स अशा पद्धतीने या ठिकाणी पडून आहेत. मी नवी मुंबई प्रशासनाचे जे नवीन आयुक्त आलेले आहे त्या आयुक्तांना विनंती करतो की हे स्टॉल तातडीनं या दिव्यांगांचा प्रश्न मिटवून हे स्टॉल तातडीनं त्यांना देण्यात यावेत आणि त्यांचा हा उदरनिर्वाहाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावावा, अन्यथा या संपूर्ण स्टॉलचं पूर्णपणे नुकसान होणार आहे. हे थोड्या थोड्या चांगल्या स्थितीत तरी हे स्टॉल्स आहेत, पण घनसोलीच्या ठिकाणचे जे स्टॉल्स आहेत त्या स्टॉल्समध्ये अक्षरशः मुतारी तयार केलेली आहे लोकांनी. त्या ठिकाणी शौचालयाला जाण्यासाठी आणि बाथरूम मुतारी करण्यासाठी त्याचा वापर केलेला आहे. ते न्यूजमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये आम्ही दाखवूच, परंतु या संपूर्ण दिव्यांगांच्या हक्काचे जे स्टॉल्स आहेत ते स्टॉल्स पूर्णपणे त्यांना देण्यात यावेत आणि त्यांना पूर्णपणे व्यवसाय करण्यासाठी लवकरात लवकर त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व उपनगरात म्हणजेच घनसोली, ऐरोली, कोपरखैरणे, वाशी या संपूर्ण विभागात दिव्यांगांसाठी उदरनिर्वाह करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून स्टॉल पुरवण्यात येतात. परंतु हे हजारो लाखो रुपये खर्च करून, करोडो रुपये खर्च करून हे जे स्टॉल बनवलेले आहेत हे स्टॉल या ठिकाणी घनसोलीमध्ये या ठिकाणी अशा पद्धतीनं पडून आहेत. आपण पाहू शकतो की अतिशय वाईट अवस्थेमध्ये हे नवे कोरे स्टॉल जे अजूनही दिव्यांगांना दिलेले नाही आहेत त्या स्टॉलची या ठिकाणी आज आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने ही अवस्था केलेली आहे. चोरट्यांनी या ठिकाणी दरवाजे काढून नेलेले आहेत आणि अशा पद्धतीनं आतील लाईट्स काढून नेलेले आहेत आणि या स्टॉलचं अक्षरशः नुकसान केलेलं आहे. फॅनसुद्धा काढून नेलेले आहे चोरट्यांनी आणि हे स्टॉल पूर्णपणे हे अतिशय अडगळीत असे टाकलेले आहेत. आपण पाहू शकतो लाखो रुपये खर्च करून हे स्टॉल या ठिकाणी तयार करण्यात आले आणि दिव्यांगांना दिलेले गेले नाहीत. वर्षानुवर्षे हे याच ठिकाणी तयार करून पडलेले आहेत. आपण पाहू शकतो. हे बघा, या ठिकाणी साधारणतः पाचशे स्टॉल असतील या ठिकाणी आणि या स्टॉलची ही अशा पद्धतीने दुर्दशा झालेली आहे. अक्षरशः लघवी करण्यासाठी याचा वापर येथील नागरिक करतात. आपण पाहू शकतो. आणि हाच तो स्टॉल आहे बघा, दिव्यांग सन्मान किऑस्क, नवी मुंबई महानगरपालिका. मग हे स्टॉल त्यावेळी का दिले गेले नाहीत? स्वच्छ आणि सुंदर कारभारासाठी आपली महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका संपूर्ण आशिया खंडात गणली जाते, परंतु या अपंगांसाठी बनवण्यात आलेल्या, दिव्यांगांसाठी बनवण्यात आलेल्या या स्टॉलची त्या दिव्यांगांना न देता या ठिकाणी ठेवण्यात आलेले हे स्टॉल अतिशय वाईट स्थितीमध्ये सध्या आहेत. याचं फार मोठं नुकसान या ठिकाणी केलेलं आहे. स्थानिक या संपूर्ण स्टॉलची बाथरूमसाठी, लघवी करण्यासाठी या स्टॉलचा वापर करतायत. असंख्य स्टॉलचे दरवाजे वगैरे मोडलेले आहेत. यातील काही स्टॉलला कुलूप वगैरे लावलेलं आहे, परंतु काही स्टॉल अशा पद्धतीने बघा लघवी करण्यासाठी हे स्टॉल वापरले जात आहेत. पण हा फार मोठा भोंगळ कारभार या ठिकाणी चालू आहे. लाखो रुपयाचा निधी अशा पद्धतीने हा वाया गेलेला आहे. आपण पाहू शकतो की या प्रत्येक स्टॉलमधील आतील लाईट्सची व्यवस्था असेल, पी व्ही पी असेल, फॅन असतील, हे संपूर्ण चोरट्यांनी चोरून नेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं या अतिशय सुंदर चांगल्या या स्टॉलचं या ठिकाणी नुकसान करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की हे बघताना सुद्धा किती वाईट वाटतंय की एवढे चांगले स्टॉल आज मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये स्क्वेअर फुटावरती दर किती महाग झालेला आहे आणि या ठिकाणी उभंसुद्धा राहण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला पैसे मोजावे लागतात आणि हे दिव्यांग व्यक्तींना आपल्या उदरनिर्वाहासाठी हे स्टॉल महानगरपालिकेनं मंजूर केले, तयार केले, परंतु ते त्यांना वेळेत न दिल्यामुळं या ठिकाणी ठेवलेले आहेत, परंतु या ठिकाणी कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळं या स्टॉलची अशा पद्धतीने दुर्दशा झालेली आहे. यावर सखोल चौकशी करावी. हे स्टॉल ज्या कंपनीनं बनवलेले आहेत, ह्या स्टॉलची ज्या ठिकाणी ठेवायचं होतं त्या ठिकाणी संरक्षण का नाही आहे याचा पूर्ण चौकशी करून या संपूर्ण स्टॉलचं पुन्हा एकदा नूतनीकरण करून या स्टॉल या दिव्यांगांच्या प्रत्येकाच्या ताब्यात द्यावं अशी मागणी या ठिकाणी आमच्या या चॅनलच्या वतीने आम्ही करत आहोत आणि हा पाठपुरावा आम्ही शेवटपर्यंत करत राहू, कारण दिव्यांगांच्या अधिकारातले, दिव्यांगांना जगण्यासाठी आधार ठरणारे हे स्टॉल खूप वाईट परिस्थितीमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आम्ही या ठिकाणी आलो, हे पाहिलं, हे खूप वाईट असं चित्र आम्हाला दिसलेलं आहे. आपण नागरिकांनीसुद्धा या दिव्यांगांच्या स्टॉलची पाठपुरावा करून या महानगरपालिकांचे जे कोणी दोषी असतील अधिकारी, आयुक्तांनी यांच्यावर तातडीने कारवाई करावी. या स्टॉलच्या माध्यमातून अनेकांचं जीवन हे उजळणार होतं, अनेकांचे संसार चालणार होते. अशा या दिव्यांगांच्या तोंडचा घास पळवण्याचंच काम या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. यात जो कोणी दोषी असेल त्यांना तातडीनं त्यांना शिक्षा करावी. त्यांच्याकडून हे संपूर्ण स्टॉलचं झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरून घ्यावं आणि ह्या आपल्या दिव्यांग बांधवांना सन्मानानं हे स्टॉल वितरित करावं. एस बी न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई, घनसोली.